Hello everyone, मी स्वरा आणि स्वागत आहे तुमच्या Swara Garje आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आलाच आहात तर सबस्क्राईब करूनच जा. तर आज काय झालं मी तुम माहिती आहे का, मी ऑफिसवरून आले, सहा वाजता घरी आले आणि माझं ऑफिसवरून यायला मला खाली फक्त पाच मिनटं लागतात. ऑफिसवरून आले आणि आज माहीत नाही म्हणजे आता सात वाजलेत, वा सात वाजायला पाच मिनटं बाकी आहेत. पण मला एवढं बोर झालं एवढं बोर झालं ना की असं करमत पण नव्हतं आणि काही म्हणजे खूप जास्त बोर झालं होतं. म्हणून मी आले ना आज तर म्हणजे काहीच काम केलं नाही बरं का. आल्यापासून अशीच बसलेली आहे, मोबाईल बघते, लोळते, असंच माझं काहीतरी रुटीन चालू आहे. सो खूप जास्त कंटाळा आलेला आहे मला, पण आता कंटाळा करून चालणार नाही. तर चला म्हणलं तुमच्यासोबत पण मी शेअर करते, जर मला कंटाळा आला असेल तर मी काय काय करते काय काय नाही. फ्रेश वगैरे व्हायचं, मी फ्रेश पण नाही झालेले, हातपाय तोंड पण नाही धुतलेले. सो आज संडे होता, संडे असून पण मला जॉबला जावं लागलं. सो खरंच खूप म्हणजे आज खूप जास्त वैताग आलेला आहे. आणि आता मी तुम्हाला ना एक दाखवते, म्हणजे मी इतके दिवसापासून मनी प्लॅन्ट शोधत होते की मला मनी प्लॅन्ट पाहिजे पाहिजे. आणि त्या दिवशी मी शंभर रुपयाचं जे काही रोप असतं ना मनी प्लॅन्ट, तर ते घेऊन आले. त्यासोबत अशी छोटीशीच कुंडी भेटली बरं का मला. आणि त्यानंतर ते छोट्याशा कुंडीतलं जो मनी प्लांट तो मोठ्या कुंडीमध्ये मी त्याला हे केलं, मोठ्या कुंडीमध्ये लावलं. आणि आता मला एवढा पश्चाताप झाला ना की मी का ते मनी प्लांट आणलं असेल, कारण माझ्या घरीच मनी प्लांट होतं. पण एवढं आहे की माझ्या बघण्यात नव्हतं आलं, कारण हे जे कोरफड लावलेली आहे ना मी एका बकेटीत, तर त्या कोरफडचे एकदम मधोमध मनी प्लांट मी एकदम बारकाईने बघितलं तर म्हणलं, आणि नेमकं मला ते दुसऱ्याच दिवशी मनी प्लांट दिसले. आदल्या दिवशी मी मनी प्लांट घेऊन आले विकत आणि दुसऱ्याच दिवशी दिसलं. सो होतं असं कधी कधी, म्हणून चला सोडून द्यायचं. मी तर प्रत्येक गोष्ट माझ्याकडून काही जरी चुकी झाली ना, होतं असं कधी कधी म्हणून सोडून देते. आणि हा चुका तर भरपूर करते बरं का. सो मी तुम्हाला दाखवते आता ते मनी प्लांट. आता मी म्हणजे कोरफडच्यामध्ये जे होतं ना ते काढलंय आणि इकडे ट्रान्सफर केले, तुम्हाला दाखवते. असं इथे मनी प्लांट होतं. हे हे जी काही छोटी कोरफड आहे ना तर तिच्या शेजारीच होतं बरं का अगदी. आणि आता ही पण कोरफड मी लागते का नाही मला माहीत नाही, मी ते गुगलवर सर्च करेल आणि बघेल की मग ते दुसरीकडे ट्रान्सफर करेल. आणि एवढी सुंदर कोरफड आलेली नाही, छोटीशी, खूप छान दिसते, क्यूट दिसते. आणि ह्याच्यात ऑलरेडी एवढी सगळी कोरफड आहे, बकेट पण छोटी आहे. सो आता ह्याचं पण काहीतरी करावं लागेल मला. आणि ह्यातले जे काही मनी प्लांट आहे ना ते मी काढून इकडे लावलं आहे बघा, ह्याच्यामध्ये लावलं. आणि विकत पण मी ह्याच्यातच आणली होती, पण ते दुसरीकडे ट्रान्सफर केली होती. सो आता ते कोरफडच्या शेजारी जी घरी आली होती ती मी इथे लावली. अजून काही लागली नाही आहे, एक एक ते दोनच दिवस झाले लावले. आणि ही इकडे कोथिंबीर बघा कशी दिसते ना, हिरवीगार मस्त मस्त, अशी शेताचीच आठवण येते ना.
एवढे सगळं तुळशी आलेले आहेत ना, आता काही विचारूच नका. हे पण फुल तुळशीने भरले आणि आता इकडे पण तुळशी यायला चालू झाले. माझ्याकडे ना एक्स्ट्राचे प्लॅन्ट्स नाहीत बरं का, तरी पण माझ्याकडे एक रिकामा पॉट आहे, त्यात मला प्लॅन्टसाठी माती भरून ठेवायची, कारण माझं सध्या खूप बिझी शेड्यूल आहे, त्यामध्ये मला जसा टाईम भेटेल तसं काम करावं लागते. आता जेव्हा कधी मला एखादी कटिंग भेटेल तेव्हा डायरेक्ट मी ह्यामध्ये आणून लावू शकते. माझ्याकडे ना माती आणि कोकोपीट पावडर होती, ती दोन्ही मिक्स करत असते मी. आणि ही कोकोपीट पावडर जी आहे ती मी ऑनलाईन मागवली होती, ती जवळजवळ एक महिना झालं मी यूज करते. मी आठ किलोची पिशवीच मागवली होती आणि कालच्या मिनी ब्लॉगमध्ये तर तुम्ही पाहिलंच असेल की मी D I Y केलं होतं, तेही एक रुपया खर्च न करता तेलाच्या पाच लिटरच्या डब्यापासून मी प्लॅन्टसाठी कुंडी बनवली होती, कारण कुंड्यामध्ये आपण किती पैसे इन्व्हेस्ट करणार ना. मग घरच्या घरातल्याच काही वस्तूंपासून आपण असे D I Y करायचे, म्हणजे प्रत्येक वस्तूचा वापर होतोच, फक्त तो फेकून न देता कसा आणि कुठे काय म्हणून करायचा एवढंच डोक्याचा वापर केला पाहिजे. मी पहिल्यांदाच असं D I Y करायचा प्रयत्न केला बरं का. पहिल्याच प्रयत्नात एवढे छान होईल असं वाटलं नव्हतं आणि आपल्या मनाला एक प्रकारचं सुख समाधान मिळतं. चला, खूप बोर झालं होतं म्हणून आवडीचं काम केलं जेणेकरून मन प्रसन्न होईल. आणि हा जो तेलाचा डब्बा आहे तो मागच्या महिन्याचा आहे बरं का, कारण तेल संपलं की मी लगेच डबे धुत नाही, तर ते थोडे दिवस तसंच ठेवते जेणेकरून त्यामध्ये एक भाजीचे तरी तेल निघते. नंतर ह्या डब्यामध्ये मी निरमाचं पाणी टाकून एक रात्रभर असाच ठेवते जेणेकरून तेलकटपणा निघून जाईल आणि मी याचा काहीतरी रियूज करेल. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तो छान धुवून घ्यायचा, मग आपण त्यापासून D I Y बनवू शकतो. मग नंतर छान चहा एन्जॉय केला, हॉलमधील सोफा वगैरे क्लीन करून घेतला. जर फक्त सोफ्यामुळे हॉलला एक नवीन लुक येतो. ही सोफा कवर मी ऑनलाईन मागवली होती, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईलच बरं का. आणि काय सांगू मी तुम्हाला, माझा चेहरा एवढा डल झाला होता ना की विचारूच नका. माझाच चेहरा मलाच पाहू वाटत नव्हता, असं काहीसं कमी कमी वाटायचं. दहा दिवस गावाकडे राहून आल्यानंतर कंटिन्यू ऑफिसची कामे आणि घर ह्यामध्ये पार्लरला जायला काही टाईमच भेटत नाही. मग सर्वात आधी घरीच छान फेस क्लीन करून घेतला आणि हा व्हिटॅमिन सीचा जो फेस मास्क लावला जेणेकरून थोडासा फ्रेशपणा वाटेल. आणि आता पंधरा मिनिटांनंतर हा फेस मास्क काढायचा होता.
आता हा पंधरा मिनिटानंतर फेस मास्क काढायचा होता आणि पंधरा मिनिटे आपण बसू शकत नाही म्हणून म्हणलं चला किचन क्लीन करून घ्यावी. आताची चहाची भांडी, सकाळची इडलीचे भांडे, अशी थोडी भांडी होती ती सर्व पंधरा मिनिटात आवरेल, म्हणजे माझं कामही आवरेल, पंधरा मिनिटंही वाचतील आणि हा फेस मास्क त्याचे कामही करेल. पंधरा मिनिटानंतर हा फेस मास्क मी काढला. नंतर छान मसाज करायला विसरायचं नाही बरं का, छान मसाज करून घ्यायचा. उद्या सोमवार होतं, म्हणलं चला आजच आदल्या दिवशी जे आहे ना केसांना तेल लावून घ्यावं, म्हणजे थोडी हेअर केअर करावी. म्हणजे सोमवार उपवास असल्यामुळं मला उद्या हेअर वॉश करायची होती आणि म्हणून आजच छान तेल लावून घेतले. गप्पा मारत मारत छान हेड मसाज करून घेतला. इथे मला लगेच माझ्या आईची आठवण आली, कारण आईकडे गेले ना ती खूप छान तेल लावून मसाज करून देते ना की असं वाटतं जगातलं सगळं सुख इथेच आहे. खूप छान थंड आणि निवांत फील होतं, गार झोप पण लागते आणि लगेच स्वतःच्या हाताने मसाज करण्यापेक्षा ना मसाज करून घेण्यात खूप जास्त निवांत फील होतं. नंतर मला स्वयंपाक पण करून घ्यायचा होता. श्रावण महिना चालू आहे, नेहमी काहीतरी असं छान छान करून खा, कारण हा महिना बारा महिन्यामधून एकदाच येतो आणि ह्या हा पूर्ण महिन्यामध्ये नॉनव्हेज वगैरे असं काही बनवलं जात नव्हतं. तर मी बनवले होते डोसे. सकाळी इडलीच बनवली होती बरं का. आता सगळ्यांना डोसे खायची इच्छा होती म्हणून तेच बनवले. मला तर इडली सांबारच जास्त आवडते बरं का, पण प्रत्येक वेळेस फक्त स्वतःचाच विचार करून नाही चालत ना, कारण घरची जबाबदारी आपल्यावर असते म्हणल्यावर घरच्यांचा सुद्धा विचार आपल्याला करावाच लागतो. एक वेळेस स्वतःचा विचार सोडून इतरांचा सोडून दिला तरी चालते, पण इतरांचा विचार आपल्याला करावा लागतो, कारण आपण एक स्त्री आहोत ना. डोसे तर खूप छान झाले होते बरं का, मला जमत होते पण मला आवडत नाहीत, म्हणजे मला करायला येतात पण आवडत नाहीत, तरी पण मी खाल्ले होते आणि माझ्यासोबतच सर्वांना डोसे आवडले होते. छान जेवण करून घेतलं होतं आणि लगेच भांडी वगैरे घासून किचन क्लीन करून घेतलं होतं. आणि नंतर काय सांगू तुम्हाला, खूप कंटाळा आला होता आणि असं वाटायचं उद्या सकाळी ही जी एक्स्ट्राची म्हणजे कामे आहेत ना ती कामे करून घ्यावीत, म्हणजे जसं की भांडी घासणे, किचन वगैरे तसंच ठेवणं, किचनवरचा पसारा तसाच ठेवून असं वाटायचं की झोपी जावं आणि उद्या सकाळी जी काही कामे पेंडिंग आहेत ना ती सकाळी करावी, पण हे शक्य नव्हतं कारण उद्या श्रावणी सोमवार होता. त्यासाठी झोपायच्या आधी उद्या सगळ्यांसाठी शाबू भिजू घातला आणि उद्या सगळ्यांना सोमवार असतो आणि हे जे आर्टिफिशियल फ्लॉवर आहे त्याची ना मला जागा चेंज करावी असं वाटते. बघूया. सो आता व्हिडिओ संपवते, भेटूया अशाच एखाद्या छान छान नंतर व्हिडिओसोबत. चला सो फ्रेंड्स, भेटूया नंतर, बाय.